सुरुवातीला त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. एक दीर्घ श्वास घेऊन omkar माझ्या बरोबरच म्हणायचे. omkar बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. सावकाश हाताची ज्ञानमुद्रा सोडायची. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाप. सावकाश दोन्ही हात बाजूने जागेवर. मॅडम, आधी तुम्ही बोलताय का? का वेळ?
हा, बोलते मी. तर अ, छान वाटलं प्रार्थना ऐकून. उर्मिला काळे मॅडम, तुम्ही नंबर नाही टाकला. विजया घोरपडे मॅडम, नंबर नाही टाकला. छाया बोरस्ते मॅडम, मी म्हटलं किती छान, आता छाया मॅडम मला काही त्रास देत नाही. तर आज तिकडे जॉईन काय व्हायची गरज होती फेस yoga ला? सांगितलं होतं पाच मिनिटं उशिरा जॉईन व्हा. फक्त तुम्ही आणि अजून कोणीतरी जॉईन झालं होतं. तर उद्या पण पाच मिनिटं उशिरा जॉईन करा. अं, मग रविवारपासून कोर्स आपला संपतो या महिन्यासाठी. आपण ज- सप्टेंबर महिन्यात ब्रेक घेतोय. दिवा गणपतीच्या आवाजांमुळं अं, पण त्रास होतो थोडा आणि एक महिना ब्रेक घेऊन बघा कसं वाटतं, म्हणजे तुम्हाला फरक कळेल omkar ध्यानाने काय होतं ऍक्च्युअली. हे न क- केल्यावर सुद्धा कळतं, कारण ज्या वेळेला लोकांनी omkar ध्यान बंद केलं स्वतःहून त्यावेळेला त्यांना फरक कळला की काय आपले त्रास परत उद्भवायला लागलेले आहेत आणि ओंकाराने काय दिलं हे त्यावेळेला कळतं. तो उद्देश नाहीये ऍक्च्युली बंद करण्याचा, पण आपण काही एक चेंजेस म्हणून करत असतो. आणि सकाळी योगासनं करावीत असं आहे एक मनोदय की हाच वेळ तुम्ही सकाळी आता प्राणायामवर फोकस करावा, कारण एक बॅलन्स पद्धतीने आपण पुढे चाललेलो आहोत. ओंकाराने काही जे साध्य केलं ते सकाळी प्राणायाम करून खूप अजून तुमची ध्यानाची पण तयारी होणार आहे आणि क्लिन्झिंग होणार आहे. म्हणून मी मॅडमना म्हटलं या महिन्यात योगासनाचा जर क्लास झाला तर प्राणायामवर फोकस करा.
तर त्याप्रमाणे आपण प्राणायाम omkar सुद्धा सकाळी करून बघणार आहोत आणि योगासनं पण होणार आहे. तर ज्यांना क्लास करायचा आहे हा योगासनांचा त्यांना नावं विचारली होती आज, कारण काही प्लॅनिंग करावं लागतं आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही नावं देणं गरजेचं आहे. तर तिघी जणी तर कंटिन्यू करणारच आहेत आता योगाच्या क्लासमधल्या, पण तुमच्यापैकी omkar साधना जे करते त्यांनी पण आज नाव द्यावं आणि मग आपण सोमवारी दोन तारखेपासून सुरू करणार आहोत. तर हे मला फक्त सांगायचं होतं. आणि क्लास जो आता संपत आहे उद्या ओंकाराचा, तर त्याच्यामध्ये गेले दोन तीन महिने जे omkar साधना करत आहेत त्यांनी एक आढावा घेणं गरजेचं आहे की दोन तीन महिन्यात आपल्या मध्ये काय बदल झालाय. महत्वाचं म्हणजे श्वासाचा रेट, तर तो एक फीडबॅक फॉर्म मध्ये दोन तीन महिन्याचं दिलं होतं. तसं जरी नाही तरी तुम्ही वहीत एक स्वच्छ चार्ट करा की बाबा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च किंवा जून, जुलै, ऑगस्ट करा, जून, जुलै, ऑगस्ट करा किंवा मे, जून, जुलै असं, आणि मग ऑगस्टचं लिहा. तर हे बघणं गरजेचं आहे. तर श्वासाची गती लिहा तीन चार महिन्याची. नंतर ओंकाराचा टाइम वाढला की नाही तुमचा, आधी दहा सेकंदापासून मॅडम नेहमी सराव करतात, सुरुवात करतात, तर तुमचा omkar गेला की नाही तीस सेकंद पर्यंत. साधारण जास्त तीस सोडून द्या, निदान वीस तर झाला पाहिजे. वीस सेकंद तर तुमचा दहा पासून सुरू केलेला omkar. अर्थात या महिन्यात ज्यांनी नवीन केलाय, आयफोन कोण आहे जरा नाव सांगा तुमचं. आयफोन मॅडमच आहात का तुम्ही? नीता मॅडमच आहेत का आयफोनवाल्या?
नाही नाही नाही, मी माझं
कोण आहे पटकन सांगा, नाही तर मी रिमूव्ह करणार आहे. आयफोनवर कोण आहे? नाव घालून यायचं आहे आपल्या क्लासला. कोण आहे नाव घाला, नाही तर मग तर या हा लेफ्टच झाले ना, बघा ना असे आहेत ते आता फेस योगात पिन.
लेफ्ट झाल्या त्या. लेफ्ट झाल्या. हम्म.
आयफोन कोण आहे? आयफोन तुमचं नाही ना मॅडम कोणी?
नाही.
मी रिमूव्ह करते आयफोनला. तर आपले नियम अगदी पाळा व्यवस्थित. मी बघत नाही असं नाही, मी बघत आहे, फक्त तुम्ही स्वतः नियम पाळा. तर नंबर घालायचेत. Vijaya Ghorpade madam, Urmila Kale madam, Vaishali मॅडमनी घेतलाय का नाही नंबर माहिती नाही. तर याच्यामध्ये हे बघा, या महिन्यात ज्यांनी जॉईन केलंय omkar Dhyan त्यांना काही मागचं बघता येणार नाही, पण पहिल्यांदा जर तुम्ही चेक केलं असेल महिन्याच्या सुरुवातीला तो बघा. आणि हे श्वासाचा जर एका मिनिटा एका मिनिटात किती श्वास होतात ते जर कमी झाले असतील तर नक्कीच छान प्रगती आहे. आणि ओंकाराचा पण टाइम वाढला, याचा अर्थ लंग्सची कपॅसिटी वाढलेली आहे. हे फरक बघणे गरजेचे, कारण बाकीचे आपल्याला कळतात शांत झोप लागतीये, नुसती मॅडमची प्रार्थना ऐकली की स्ट्रेसही आपला खाली जातो दिवसभराचा. असे फायदे आपल्याला कळतात. झोप छान येते, मनाची प्रवृत्ती बदलते, आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड होतो.
जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. ओंकाराचे अनेक फायदे आहेत, हे जाणवतातच आपल्याला, पण जे जाणवत नाहीत आणि जे अतिशय महत्वाचे आहेत ते हे श्वासाची गती आणि ओंकाराचा टाइम. तर हा फीडबॅक फॉर्म मी उद्या टाकेल, तो जरूर तुम्ही दोन दिवसात भरायचा आहे आणि फॉर्मॅटमध्ये पण फीडबॅक द्या आणि मग आपण ऑक्टोबरमध्ये परत सुरू करणार आहोत. आणि यासाठी जर काही तुमच्या सजेशन्स असतील तर नक्कीच मला सांगा, टाइमच्या म्हणा किंवा अजून काही. तर आज तेवढं मला सांगायचं होतं. नीता मॅडमचे खूप खूप धन्यवाद. आणि नीता मॅडमच्या आपण हे दोन वर्ष जे घेतायत त्याच्याबद्दल त्यांना पिरॅमिडमध्ये सत्कारही केलेला आहे आपण. मॅडम अजून हाताचं बरं नाही झालेलं, ते तुम्ही पंचतत्व घ्यायला पाहिजे नव्हतं.
<laughs>
तर ते पंचतत्वाचा फायदा सगळ्यांनी घ्या आणि जरूर चांगली पद्धती आहे ही, मोफत आहे आणि आपले कोर्स करणाऱ्यांना तर आपण देतच आहोत. त्यामुळं नीता मॅडमना नाही म्हणते मी, बाकीच्यांना म्हणतेय तुम्ही सगळे घेऊ शकतात. तर हे जे संधी दिली आहे ती जरूर घ्या. घ्या मॅडम तुम्ही आता.
हा. मला पण एवढं असं सांगायचं होतं की आपण जर omkar सकाळचा केला, ऍक्च्युली म्हणजे आता काही जणांचा जर ओंकाराचं टायमिंग वाढत नसेल तर त्याला दोन कारण असू शकतात की तुमचं जेवण आणि omkar उच्चारणाच्या कालावधीमध्ये साधारण एक तीन तासाचं अंतर जर असेल तर तुमचा omkar आणखीन डेप्थ होणार आहे. तर हाच अनुभव तुम्ही आता ह्या महिन्यात सकाळचा घेऊ शकता नक्की, कारण सकाळी अगदी आपण सव्वा सहाला जरी पंधरा मिनिटासाठी omkar घ्यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यावेळी तुमचं पोट रिकामं असणार आणि त्यावेळी तुम्हाला आणखीन एक वेगळी अनुभूती येईल. त्याचबरोबर अं, म्हणजे हे जे मी आता घेणार आहे सकाळचं प्राणायाम, तर त्याच्यात आणखीन फ्रेशनेस किंवा ज्यांना खूप कफाचा त्रास आहे किंवा ज्यांना दम्याचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी तर ते खूप छान इफेक्टिव्ह आहे म्हणजे असं. आणि असे बरेचसे स्टुडंट माझे होते की ज्यांना दम्याचा त्रास होता आणि त्यांचं म्हणजे बरेच दिवस तो ते प्राणायाम करत होते तर ती गोळी खूप कमी प्रमाणात झाली होती त्यांची, किंवा चढ चढताना तर कंपल्सरी त्यांना ती गोळी लागायची, ती काही जणांची गोळी बंद झालेली आहे म्हणजे असं इतपत. परंतु सलग दोन तीन महिने तो अभ्यास ते करत होते, कारण ह्या लोकांना दम्याचा त्रास असणाऱ्यांना शक्यतो सकाळचा जास्त त्रास होतो उठल्या उठल्या वगैरे असं, आणि ते त्यांना ते ओढावंच लागतं म्हणजे असं, तर त्यांचे ते ओढायचे सुद्धा थांबलेले असं. त्यामुळे माझी अगदी सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही आता रात्रीचा करून बघत होता तसा सकाळचा म्हणजे ओंकाराचा त्रास आणि त्याचबरोबर प्राणायाम पण आपण वेगवेगळे घेतो त्यावेळी, आणि काही आसनांचा अं, त्याला जोड दिलेली आहे, तर तसाही एखादा वर्ग तुम्ही करून बघावा असं मला वाटतंय.
हं.
म्हणजे
ऍक्च्युअली माझं उद्दिष्ट हेच आहे मॅडम, कारण आपण आधी असंच घेत होतो ना, सकाळी आपण घेतलेले आहेत ना
मॅड
हो.
प्राणायाम omkar, आणि
हं, हं.
हो.
मला एक्झॅक्टली असंच वाटतं की आता थंडीचे दिवस येत आहेत तर सकाळी हे झालं तर जास्त फायदा होणार आहे. म्हणूनच मी मुद्दाम बंद करते सप्टेंबर महिना.
हं.
मला एक थोडंसं असं वाटलं की बंद केल्याशिवाय चेंजेस होत नाहीत.
होय, मी बोलू शकते का?
हा हा म्हणून हे तुम्ही जरूर विचार करा.
हम्म.
दुसरं असं कारण आहे की ध्यानही आपण सुरू करतोय सप्टेंबरमध्ये आणि एक सकाळीच हे ध्यान होऊन हे केलं omkar साधना आणि प्राणायाम आणि yoga की एक दिवसभराचं आपलं शेड्यूल होऊन जाणार आहे.
हम्म.
मग नंतर दिवसभर दिवसभर तुम्ही काही दुसरं तुमच्या तुमच्या ह्यानी शेड्यूल करू शकता.
मी बोलू शकते का मॅडम?
नाही तर आता कसं होतं, मी बघतीये ना, मध्येच काही करायचं, चारचा प्रोग्राम होतो, सहाला सहाला संपला की लगेच omkar ध्यान, एक थोडंसं असं स्ट्रेच केल्यासारखं होतंय, धावधाव पळपळ केल्यासारखं होतंय.
होय होय.
मी करत नाहीये, मला रेकॉर्डिंग किंवा सुरू करून द्यायची मीटिंग, त्याला सुद्धा मला थोडंसं असं वाटतंय की खूप होतं, म्हणून तर मग तीन कार्यक्रम आपण कॅन्सल करून दोन वर आलेलो आहोत. आणि म्हणूनच मी म्हटलं की आता हे रात्रीचं सकाळी लवकर उठायचंय तर मग रात्री omkar ध्यान किती लोक व्यवस्थित करतील, कारण सकाळी ध्यानाने पण खूप फायदे होतात, आपण हे बघितलंय. आणि सकाळी उठलो ना लवकर की वातपित्त कफ पहिल्यांदा नाश पावायला लागतं. काही तुम्ही करा नका करू, नुसत्या उठण्याने आपण नुसतं काही करत राहिलं, थोडीफार हातपायांची हालचाल केली तरी ते कमी व्हायला लागतं आणि मग सगळे थंडीचे त्रास कमी होतात.
कारण ते
त्यामुळं पण आपण सुरू करतोय. आता दोन महिने आपण गॅप घेतली सकाळच्या कार्यक्रमाला, तर तेही एक आहे. मी आज मॅडमना विचारलं की तुम्ही बघा, म्हणजे त्यांचा तर क्लास नेहमी चालूच असतो, त्यांचे त्यांचे जे काही आहेत करणारे, फक्त आपणच vihangam चा कधी सकाळी ठेवतो कधी नाही ठेवत, पण सुरुवातीला आपण घेतलेले आहेत सकाळी आणि खूप त्याचे छान रिझल्ट्स पण आलेले आहेत. तर धन्यवाद मॅडम, सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद. आणि शक्यतो हे थंडीत म्हणजे आता तर सकाळचं तुम्हाला उपयुक्त आहे.
हम्म.
ज्यांना कायम सायनसचा त्रास आहे त्यांना तर हे जे काही प्राणायाम आहेत आणि त्याच्यावर आसनांची जोड त्यांनी खूपच छान रिझल्ट येतो. तर बघा सगळ्यांनी विचार करा. आणि मला एक रिक्वेस्ट करायची की गीतांजली मॅडम तुम्ही थोडंसं बोला, म्हणजे ऍक्च्युली तुम्हाला रिझल्ट काय जाणवलाय ते, कारण लिहिला गेलेला पण नाहीये किंवा व्यक्त पण होत नाहीये.
हा, हॅलो. हम्म.
गीतांजली मॅडम बोला, मी आज आली आहे, मला हा थोडा महिना हेक्टिक गेला नाही
मॅडम मॅडम मी एक बार बोलू शकते का?
हो, एक दोन मिनिट.
तर मी येत असते omkar ध्यानाला.
हम्म.
यावेळेला मला माझ्याच शेड्यूलमुळे फारसं जमलं नाही. गीतांजली मॅडम सांगा, तुम्ही नवीन साधक आहात, याच महिन्यात जॉईन केलाय ना का मागच्या महिन्यात होता?
हॅलो. हॅलो. मी
हा, माधवी
हा
मी बोलू शकते.
टोनपे मॅडमना बोलायचे, बोला बोला तुम्ही ते बरं.
बोला माधवी मॅडम, बोला माधवी मॅडम बोला.
हा, मी काय म्हणतेय, आपण सकाळी चालू करूया, फक्त महालक्ष्मीचे तेवढे तेवढे चार पाच दिवस आपण हे करू.
हा हा सकाळी चालूच आहे मॅडम. ऍक्च्युली सकाळी आता योगासनाचा क्लास चालू आहे, पण आपण आता सप्टेंबर महिन्यात omkar प्राणायाम पण घेणार आहे.
नाही नाही स- हा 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 हा, नाही घेऊया सकाळी, फक्त महालक्ष्मीचे तेवढे दोन तीन दिवस आपण अ, सुट्टी घेतली तर, किंवा मग मी घेईन असं.
चालेल, पाच तारखेपासून सुरू करता येईल.
चालेल.
पण गणपती किती सातला बसतायत?
नाही नाही, गणपती सातला येत आहेत, महालक्ष्मी येत आहेत अं, दहा अकरा बारा तेवढे तीन दिवस त्या दिवशी मग नाही येणार आहे.
मग किती मग कितीला ठेवायचं? स्मिता मॅडम तुम्ही म्यूट आहात, काय म्हणताय?
हम्म. मग मी
त्यात एखाद्या दिवशी रविवार वगैरे असू शकतो म्हटलं, <laughs> किंवा ज्या दिवशी गौरी जेवायचे त्या दिवशी वगैरे आपण करू शकतो असं सुट्टी एखाद्या दिवशी.
आपण सुट्टी देऊयात गौरीच्या वेळेला.
हम्म. चालेल चालेल.
गौरी किती तारखेला बसतायत सांगा मला.
बघते मी एक मिनिट.
मा- दहा अकरा बारा तीन दिवस.
मग आपण सुट्टी देऊयात. तेवढा पुढे, तेवढा ऑक्टोबर मध्ये पुढे घेता येईल.
मग तेवढे तीन दिवस. हा चालेल चालेल.
असंही करता येईल. मॅडम बघा, कारण अ, काय अ, गणपती सातला बसतायत ना, त्या दिवशी पण सुट्टी देऊ आणि चार पाच ऑक्टोबर पर्यंत घेऊ पुढे किती दिवस बुडलेत तेवढे, आहे की नाही?
चालेल, मग काही नाही. हो हो. हो. हो चालेल.
हो, किंवा मग रवि रविवारी वगैरे असं घेता येईल.
हा, रविवारी घेता येईल बुडालेला, असंही करता येईल.
हो चालेल चालेल.
मग तुम्ही तसं करा, गणपतीच्या दिवशी सुट्टी द्या आणि गौरीच्या याला दोनदा द्या, दोन दिवस.
ओके ओके.
तुमची असती का मॅडम?
नाही.
पण यांच्यासाठी द्या, साधकांसाठी म्हणजे.
हा, म्हणजे बसायच्या दिवशी मला वाटते गरज नाहीये, पण ज्या दिवशी जेवण आहे त्या दिवशी गडबड असते आणि ज्या दिवशी
हम्म.
हो.
विसर्जन असतं त्या दिवशी एक सकाळचा असतं विधी तो म्हणजे, तर
हम्म.
हो हो
असे
ते दोन
हो.
एक दोन तीन
दिवस हे करता येईल, दोन दिवस ते करता येईल.
आणि रविवारी नाही घेतलं तर ऑक्टोबरमध्ये घेता येईल, असं काही हार्ड अँड फास्ट नाहीये.
हो हो.
<coughs>
नाहीतर ह्या वर्गाला आपल्या सकाळच्या ना शनिवार रविवार सुट्टी असती, तर आपण तो
आणि योगासनं मॅडम कमी घ्या, ज्यांना कसं बघा कसे लोक येतात त्याच्यावर योगासनाचं ठेवा.
हा, वयांवरती ठेवूया.
मेन प्राणायाम ओंकार, प्राणायाम ओंकाराला महत्व द्या.
हम्म.
आणि मग ज्यां- ज्यां- ज्यांना काही प्रॉब्लेमच आहेत त्यांना योगासनं तुमच्या देखरेखीखाली त्यावेळेला करू सांगतात.
मग हम्म.
हो, पण ते सगळ्यांनी अं, त्यांचा एखादा म्हणजे काय प्रॉब्लेम असेल तर तो लिहून पाठवणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांचं सगळं लक्षात राहत नाही.
तुम्हाला योगासनं जर करायची असतील <coughs> तर तुमचे प्रॉब्लेम मॅडमना पर्सनली टाका, म्हणजे तुम्ही त्या वेळेला तसे योगासनं करू शकता. ॲट अ टाइम ज्याचं समजा एखादीचं कंबर दुखणं आहे तर कंबरदुखीचे आसनं तिने करावीत, ज्याला मानदुखी त्यांनी मानदुखीचे. व्हिडिओ लावत चला, पण व्हिडिओ लावला ना, आता फेस योगाला सुद्धा व्हिडिओ बंद करून बसले होते, काय उपयोग आहे? तुमचे स्ट्रोकच कळणार कसे? तसं तुम्ही आधी मॅडमना जर कळवलं तर कंबरदुखीचं तर कंबरदुखीचे आसनं करा, प्राणायाम ओंकार झाला की मानदुखीच्या वाल्यांनी मानदुखीचे करा, असं पण करा. कारण थोडंसं कसं आहे, या सकाळी गोष्टी प्राणायाम होणं फार महत्वाचं आहे. प्राणायामाचा तेवढाच रोल आहे ओंकारा एवढा.
अ, जसं तुमच्या शरीरासाठी अ, आसनांची गरज असते बाह्य शरीरासाठी, तसं
आणि रात्री प्राणायाम घेत नाही, कारण मॅडमना मी कित्येकदा म्हटलं, अहो मॅडम प्राणायाम, पण ते रात्री नाही घेत आहेत, झोप येणार नाही ना तुम्हाला, म्हणून मग ते करता येत नाही, त्याला सकाळच लागतंय.
झोप येणार नाही म्हणण्यापेक्षा पोट तुमचं रिकाम असणं खूपच इम्पॉर्टंट आहे. तुमच्या इंटरनल बॉडीसाठी प्राणायाम रोल करतं आणि बाह्य शरीरासाठी तुमच्या आसनांचा रोल असतो. तर तुमचं शरीर जर आतनं तितकं क्लीन किंवा व्यवस्थित असेल तर तुम्हाला खूप गोष्टींचा रिझल्ट वेगळा जाणवायला सुरुवात होतो. म्हणजे माझंच उदाहरण सांगते, मी आता संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान वेगळा आणखीन प्राणायाम माझा माझा सुरू केलेला आहे. तर मी ह्या वर्गापर्यंत खूप थकलेली असायची माहितीये, म्हणजे मी वर्ग संपला ना की डायरेक्ट बेडवर झोपतीच. पण आता मला त्याच्यानंतर सुद्धा थोडं वाचन करायला अजून माझी एनर्जी टिकतीये म्हणजे. तर प्राणायामाचा असा खूप मोठा रिझल्ट आहे आणि त्याचा अनुभव नक्की सगळ्यांनी घ्या. चालेल, चलो आपण ओंकाराच्या ह्याला सुरुवात करूया.
पुन्हा एकदा पाठीचा कणा सरळ, कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसा. मान सरळ, पाठ सरळ, हाताची शंख मुद्रा, डोळे अलगद मिटा आणि दृष्टी आपल्या उंचीला समांतर. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडून द्या आणि माझ्याबरोबरच ओंकाराचं उच्चारण करायचे. काल आपण पूर्ण षटचक्रांचं आणि त्यावरती ओंकाराचं व्हायब्रेशन्स केले होते आणि पूर्ण षटचक्रांची अनुभूती घेतली होती. आज आपण पूर्ण लक्ष करणार आहोत आपल्या कंठातील विशुद्धी चक्रावरती लक्ष केंद्रित करणार आहोत आणि पूर्ण ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. जी व्हायब्रेशन्स आहेत ती कंठामध्ये, स्वरयंत्रावरती, फुफ्फुसांवरती, त्याचबरोबर वरती अगदी पूर्ण ब्रह्मरंध्रापर्यंत ती व्हायब्रेशन्स घुमवण्याचा प्रयत्न करा किंवा अनुभूती घ्या. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन ओंकाराला सुरुवात करायची एकत्र.